एकाच वेळी एकाच पदार्थापासून दोन वेगवेगळ्या रेसिपी अगदी काही वेळात जर पाहुणे आले आणि नवीन काहीतरी बनवायचं असेल तर तुम्ही ही रेसिपी झटपट बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक बाऊल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी एक वाटी बारीक रवा टाकलेला आहे. बारीक नसेल तर मिक्सरला फिरवून घ्या. तर इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. त्याच्यानंतर अर्धी वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जे आपण चपाती बनवतो ना ते पीठ आहे. त्याच्यानंतर इथे कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीरचे जास्त देठ घेऊ नका, पानं पानं घ्या आणि बारीक चिरून घ्या. त्याच्यानंतर चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर अर्धा चमचा इथे मी धना पावडर टाकून घेतलेला आहे. जिरे जर टाकायचे नसतील तर तुम्ही, तुम्ही इथे जिरा पावडर पण टाकू शकता. त्याच्यानंतर आता पूर्ण मसाला हे मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला रव्यामध्ये आणि गव्हाच्या पिठामध्ये. तर पाहू शकता मी पूर्ण मिक्स करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यातलं थोडंसं पीठ मी जे आहे बाजूला काढून ठेवते. पाहू शकता अशा प्रकारे अर्धी वाटी मी काढून ठेवलेला आहे, अर्धी वाटीच्याही कमीच आहे. त्याच्यानंतर राहिलेल्या पिठामध्ये आता आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि छान याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आपण चपात्याचा पिठाचा कसा गोळा बनवून घेतो मौसूद असा, तसाच आपल्याला याही पिठाचा छान गोळा बनवून घ्यायचा आहे मौसूद असा. तर थोडं थोडं पाणी टाका, एकदम पाणी टाकू नका कारण रवा आहे लगेच पातळ होतं, म्हणून आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून छान याचा मौसूद असा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय मी ते छान असा गोळा बनवून घेते आहे. अगदी थोडं थोडं पाणी टाकते, एकदम पाणी नका टाकू आणि जास्तही घट्ट नका बनवू. जास्त घट्ट बनवलं तर रवा फुलणार नाही आणि जास्त असं छान सॉफ्ट तुम्ही जर केलं, थोडं पातळच केलं तर काय होतं, छान असा फुलतो रवा. म्हणून मी अशा प्रकारे छान असा गोळा बनवून घेतलेला आहे. पाहू शकता जास्तही घट्ट नाही किंवा जास्त असं सैलसर नाही, असा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. तर इथे मी छान असा गोळा बनवून घेतलेला आहे. आता ह्या गोळ्याला आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी साईडला ठेवायचा आहे, म्हणजे रवा जे आहे छान फुगेल. तर झाकण ठेवून मी दहा ते पंधरा मिनिटांसाठी साईडला ठेवलेला आहे. त्याच्यानंतर इथे दोन आलू मी अशा प्रकारे कापून उकडून घेतले होते, त्याच्याचं साल पण मी इथे काढून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता पूर्ण हे आलू आपल्याला अशा प्रकारे मॅश करून घ्यायचे आहेत. एका चमच्याच्या साहाय्याने किंवा मॅशरच्या साहाय्याने मॅश केलं तरीही चालेल किंवा हाताने केलं तरीही चालेल. तर पाहू शकता मी ते चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे मॅश करून घेते आहे. सगळा आलू इथे मॅश करून घेतलेला आहे मी, पाहू शकताय राहिलेले अशा प्रकारे ते पण मी अशा प्रकारे मॅश करून घेते आहे. तर सगळं आलू आता इथे मी मॅश करून घेतला आहे. त्याच्यानंतर इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत. कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. त्याच्यानंतर कांद्याची पात बाजारात खूप येते म्हणून मी इथे कांद्याची पात पण वापरली आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर आणि बारीक चिरून मिरची. तुम्हाला अजून काही भाज्या घालायच्या असतील तर तुम्ही इथे घालू शकता. गाजर वगैरे खिसून जे आवडेल ते तुम्हाला इथे तुम्ही घालू शकता. आता इथे सगळ्या भाज्या मी टाकलेल्या आहेत आलूमध्ये. आता आपल्याला टाकायचे चवीप्रमाणे मीठ.
चवीप्रमाणे मीठ टाकल्यानंतर आता टाकायचं आपल्याला अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा जिरे पण मी इथे टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला चाट मसाला किंवा अमचूर पावडर टाकायचा आहे. चाट मसाला अमचूर पावडर नसेल तर थोडंसं लिंबाचं पाणी तुम्ही इथे टाकू शकता. आता सगळा मसाला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे हाताच्या साहित्याने मी मस्त मळून घेणार आहे आणि आतपर्यंत आलूच्याही मसाले घालणार आहे. हवं तर तुम्ही चमच्याच्या साहित्याने पण मिक्स करून घेऊ शकता. चोळून चोळून मी छान मिक्स करून घेतलेला आहे. आलूमध्ये पूर्ण मसाले गेलेले आहेत. पाहू शकताय सगळा मसाला आता आपला रेडी झालेला आहे. याला आपल्याला तेलामध्ये सुद्धा खालीवरी करायचं नाहीये, हातानेच फक्त आपल्याला पूर्ण हा मसाला बनवून घ्यायचा आहे. तर पाहू शकता मी ते छान मसाला बनवून घेतलेला आहे, एकदम छान झालेला आहे. मसाला आपला आता रेडी झालेला आहे. आता आपण जे आपलं पीठ आहे रव्याचं आणि गव्हाचं ते छान फुललेलं आहे का पाहूयात. तर पाहू शकताय मस्त फुलले. एक तितकं मी सैलसर मळून घेतलं होतं तरीही थोडंसं घट्टसरच झालेलं आहे, म्हणून मी ते अजून थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि मळून घेणार आहे. तर अजून छान जोर लावून छान याला मऊ मी अशा प्रकारे मळून घेणार आहे. तोडून तोडून अशा प्रकारे आपल्याला पीठ छान मळून घ्यायचं आहे. आतपर्यंत आपलं छान मऊपणा आला पाहिजे. तर पाहू शकता इथे मळून घेऊन मी अशा प्रकारे एक उंडा बनवून घेतलेला आहे. तर पाहू शकताय अशा प्रकारे एक उंडा बनवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे कोळपाट घेतलेला आहे. कोळपाटाला आपल्याला गव्हाचं पीठ किंवा तुम्ही रवाही लावू शकता. तर अशा प्रकारे खाली मी गव्हाचं पीठ लावून घेते आहे, जे म्हणजे पीठ जे आहे ते आपल्या कोळपाटाला चिटकू नये म्हणून अगदी थोडंसं लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला तो उंडा ठेवायचा आहे. त्याच्यावर थोडंसं अगदी थोडंसं पीठ टाकायचं आहे. आता ह्याच्यानंतर पीठ टाकायची काहीच गरज नाही आहे. फक्त एवढ्याशा पिठावर छान असा आपला ही चपाती मोठी लाटून घ्यायची आहे, पातळ अशी लाटून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे छान मी लाटून घेते आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे मी छान अशी मोठी चपाती इथे लाटून घेतली आहे.
पातळ अशी चपाती इथे मी लाटून घेतली, जास्ती जाड नको आणि जास्तही पातळ नको. तर अशा प्रकारे आपल्याला आता इथे लाटून घ्यायचं आहे. साईज पाहू शकताय तुम्ही, एवढ्या साईजची मी इथे लाटून घेतलेली आहे. आता आपली चपाती आहे ती रेडी झालेली आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला काट काढायचे आहे त्याचे, तर चौकोनी बनवायचे म्हणून आपल्याला याचे चारही साईडने काट काढून घ्यायचे आहेत. तर इथे मी कटरने एका काट काढून घेते, तुम्ही चाकूने किंवा चमच्याने कशाने काढून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी आता काठ काढून घेतलेले आहेत. चौकोनी आता चपाती आपली ही झालेली आहे. आता आपल्याला अशा प्रकारे मधून एक अशा प्रकारे चीर पाडून घ्यायची आहे आणि दुसऱ्या साईडने पण एक चीर पाडून घ्यायची आहे. ह्याचे चार भाग करून घ्यायचे आहेत आपल्याला. जर तुमची चपाती मोठी असेल, जास्त भाग होत असतील तर चांगलंच आहे. तर मी इथे मोठे मोठे चार भाग करून घेतलेले आहेत. प्रत्येक भागावर आपल्याला छोटे छोटे आलू अशा प्रकारे घालायचं आहे. सगळीकडे मी अशा प्रकारे आता टाकून घेणार आहे. पाहू शकताय चारही भागावर इथे मी आलू टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता हे जोडून घ्यायचं आहे. तर विरुद्ध साईडचे कट आपल्याला अशा प्रकारे एकमेकांना जोडायचे आहेत आणि दुसऱ्या साईडचे पण आपल्याला विरुद्ध साईडचे अशा प्रकारे कट जोडून घ्यायचं आहे. आणि त्याच्या बाजूचे अशा प्रकारे आपल्याला क्लोज करून घ्यायचे, बंद करून घ्यायचे. अशा प्रकारे कडा जे आहेत ते बाहेरून कुठूनही आलू बाहेर निघू नये म्हणून आपल्याला अशा प्रकारे बंद करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचं आहे. पाहू शकता हे रेडी झालेलं आहे. एकदम पोटली छान दिसतीये. समोसा बाहेरून आणण्यापेक्षा पाहुणे आल्यावर झटपट तुम्ही हा समोसा घरी बनवू शकता. तुम्हाला जर असा आकार नाही आवडला तर तुम्ही अगदी वेगळ्या पद्धतीने किंवा समोसा आकारही बनवू शकता. तर पाहू शकता दुसरं पण मी अशाच प्रकारे बनवून घेतेय. आता चारही साईडनं आपल्याला अशा प्रकारे बंद करून घ्यायचं आहे. तर हा पण आपला रेडी झालेला आहे, पाहू शकताय तुम्ही.
हा पण समोसा रेडी झालेला आहे. आता याचं जे आहे तुम्हाला वेगळं असं डिझाईन बनवून दाखवणार आहे. तेच तेच पदार्थ आहे. अशा प्रकारे आपल्याला विरुद्ध साईडचं जोडून घ्यायचं आहे आणि लास्टपर्यंत अशा प्रकारे आपल्याला कडा त्याच्या बंद करून घ्यायच्या आहेत आणि मागून आपल्याला अशा प्रकारे जोडून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अगदी वेगळा आकार तयार झालेला आहे. तेच पदार्थ असतो पण वेगळ्या पद्धतीने वेगळ्या साईजचा बद बनवला किंवा आकार बनवला तर खूप छान वाटतं. तर पाहू शकता तुम्ही असंही बनवू शकता. तर याचंही तुम्हाला तशाच प्रकारे बनवून दाखवणार आहे. विरुद्ध साईजच्या कडा आपल्याला अशा प्रकारे क्लोज करायच्या आहेत आणि लास्टपर्यंत आपल्याला बंद करून घ्यायचं अशा प्रकारे आतमध्ये ढकलत आपल्याला अशा प्रकारे बंद करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या पण विरुद्ध साईडने अशा प्रकारे आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय अगदी सोपी पद्धत आहे ही पण आणि दुसरी होती ती पण. आता आपल्याला दुसरा प्रकार मी तुम्हाला ह्याच पद्धतीने बनवून दाखवणार आहे. जे राहिलेलं पीठ आहे थोडंसं मळून घेऊयात, कारण जे आपण काढलं होतं आणि ते थोडंसं कडक झालेलं आहे म्हणून मी अशा प्रकारे मळून घेणार आहे. त्याचा आपल्याला अशा प्रकारे गोळा बनवून घ्यायचा आहे हाताने आणि प्रेस करायचा आहे आणि याला पण थोडंसं खाली आपण गव्हाचं पीठ लावून घेऊयात आणि लाटून घ्यायचं आहे. ही पण मोठी अशी चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर अशाच प्रकारे याची मोठी चपाती मी इथे लाटून घेते आहे. तर पाहू शकताय मोठी अशी इथे चपाती लाटून घेतली आहे. तर जेवढं राहिलेले आहे आलू ते सगळं मी इथे टाकून घेणार आहे. तर इथे सगळं आलू मी टाकून घेतलेला आहे. पूर्ण चपातीला आपल्याला आलू लावून घ्यायचा आहे. चपातीच्या वर एक थर अशा प्रकारे द्यायचा आहे आलूचा. तर सगळीकडे मी चमच्याच्या साहित्याने ला अशा प्रकारे लावून घेते आहे. अशा प्रकारे लावल्यानंतर थोडंसं हाताने आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मी ते हाताने अशा प्रकारे प्रेस करून घेते आहे. तर सगळं आलू जे आहे ह्या चपातीवर मस्त बसलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता ह्याची एक लोरी बनवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे अशा प्रकारे एक लोरी बनवून घ्यायचं आहे आणि त्याचा कडा जे आहेत अशा प्रकारे चिटकवून घ्यायचे आहेत आपल्याला.
आणि साईडचं आहे जे मी काढून घेते थोडंसं. कटरने किंवा चाकूने कशानेही कापू शकता. अगदी थोडं मी कटरने कापून दाखवते. थोडं कटरने प्रेस होते, मी आता इथे चाकूने कापून घेते. तर चाकूने छान कापले जाते. अशाच प्रकारे आता चाकूने सगळे मी आता कापून घेते. पाहू शकताय मी ते सगळं आता इथे कापून घेतलेलं आहे. एकदम गोल असा आकार येतोय, बाकरवडी कशी असते त्याच प्रकारचा, आणि चवीला अप्रतिम लागतं. तुम्ही पाहुणे आल्यावर झटपट ही रेसिपी बनवा. काहीतरी नवीन आहे किंवा मुलांचं काही शाळेमध्ये नवीन काही प्रोग्राम असेल तेव्हा तुम्हाला टिफिनमध्ये झटपट काही थोडंसंच न्यायचं आहे तर तुम्ही छोट्या भुकीसाठी मुलांना हे टिफिनलाही देऊ शकता. एकदम कडक कुरकुरीत आणि चवीलाही अप्रतिम लागतं. मैदा वगैरे काहीच नाही आहे, एकदम छान असं मुलांना आवडेल असं स्नॅक्स आहे. तर जे आता राहिलेलं पीठ होतं जे आपण साईडला काढून ठेवलं होतं पहिल्यांदा, ते एका मी बाउलमध्ये काढून घेते आहे. त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि एकदम छान असं पातळ असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता एका चमच्याच्या साहाय्याने मी थोडं थोडं पाणी टाकून ह्याचं छान बॅटर बनवून घेते पातळ असं. तर याचं पातळ असं बॅटर झालेलं आहे. याला दहा ते पंधरा मिनटं ह्यालाही साईडला ठेवूयात. जे रवा आहे छान फुगेल आणि दाटसर असं बॅटर होईल. त्याच्यानंतर इथे तेल तापायला ठेवलं आहे आणि आपलं बॅटरही छान भिजल्या गेलेलं आहे. गरम गरम तेलामध्ये आपल्याला समोसा टाकायचा आहे. तर आता ते जे आपण मसालामध्ये मिक्स करून पाणी ते ठेवलं होतं त्याच्यामध्ये आपल्याला आता हे बुडवायचं आहे पूर्ण अशा प्रकारे. रवा आणि गव्हाचं पीठ छान याला लावून घ्यायचं आहे आणि गरमागरम तेलामध्ये आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय सगळंच आपल्याला अशा प्रकारे त्या बॅटरमध्ये बुडवायचं आहे, पूर्ण कोटिंग आणायचं आहे आणि आपल्याला तेलामध्ये टाकायचं आहे. याला पण मी छान बॅटरमध्ये बुडवून मिक्स करून अंघोळ घालून टाकलेला आहे तेलामध्ये. राहिलेलं एक आहे ते पण मी टाकणार आहे आणि सगळे एकदाच मी चार जे आहेत ते सगळे एकदाच आपल्याला तळून घ्यायचे आहेत तेलामध्ये. तर दोन्ही साईडने फिरून आपल्याला खालून छान असं तळल्या गेले असं वाटलं की त्याला पलटवायचं आहे आणि दुसऱ्या साईडने पण छान तळून घ्यायचं आहे.
तर पाहू शकताय खालून छान तळल्या गेलेला आहे. दुसऱ्या साईडने पण मी छान तळून घेणार आहे. अलटून पलटून आपल्याला थोड्या थोड्या वेळाने पलटवायचं आहे आणि दुसऱ्या साईडने पण छान तळून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय दोन्ही साईडने मी अलटून पलटून छान तळून घेते. याचा कलर चेंज होईपर्यंत, कुरकुरीत कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. पाहू शकताय कलर चेंज झालेला आहे आणि एकदम कुरकुरीत असा कलर पण आलेला आहे आणि सगळ्या साईडने तळल्याही गेलेला आहे. आता मी याला साईडला काढून घेणार आहे एका प्लेटमध्ये. पाहू शकताय किती छान असा कलर आलेला आहे. ते सगळं इथे मी काढून घेतलेलं आहे. गॅसची स्पीड आहे जे आहे स्लो करून घेते. त्याच्यानंतर जे आपण बाकरवडी बनवली होती ते पण आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे, बॅटरमध्ये टाकायचं आहे. त्याला एक छान कोटिंग आणायचं आहे आणि आपल्याला ते पण छान तेलामध्ये टाकून तळून घ्यायचं आहे. रव्याचं छान बाहेरून एक कोटिंग, एक आवरण तयार होतं आणि त्याच्यामुळे याला कुरकुरीतपणा येतो, म्हणून आपल्याला ह्याच्यामध्ये बुडवून छान टाकायचं आहे. कुरकुरीतपणा जर तुम्हाला पाहिजे असेल तर तर सगळंच मी अशाच पद्धतीने त्या रव्यामध्ये आणि गव्हाच्या पिठामध्ये बुडवून छान याला तळायला टाकणार आहे. एकदम कुरकुरीत होतात, आतून सॉफ्ट होतात, खूप छान लागतात. तुम्ही कचोरी समोसा बाहेरून जे आणता ते विसरून जाल ह्या रेसिपी पुढे, इतकी टेस्टी ही रेसिपी होते. पाहू शकताय सगळंच इथे मी आता टाकून घेते आहे. जेवढं मावतील तेलामध्ये तेवढं अशा प्रकारे टाकून घेते आहे. इथे सगळं टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आता खालून छान तळल्या गेलेले आहेत. दुसऱ्या साईडने आपल्याला अशा प्रकारे पलटवायचं आहे आणि दुसऱ्या साईडने पण छान तळून घ्यायचं आहे. अलटून पलटून आपल्याला दोन्ही साईडने त्याचा खरपूस असा कलर येईपर्यंत, कुरकुरीत कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. पाहू शकताय दोन्ही साईडने मी अलटून पलटून थोड्या थोड्या वेळाने मिक्स करून त्याचा कलर थोडा थोडा चेंज झालेला आहे एका साईडने. सगळीकडून असा सारखा कलर येईपर्यंत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे.
आणि जे बाकरवडी आहे ती आता रेडी झालेली आहे. पाहू शकताय कलर किती मस्त आलेला आहे, एकदम छान. अजून थोडा वेळ मी मिक्स करते अशा प्रकारे आणि आता रेडी झालेली आहे. याला साईडला काढून घेते. पाहू शकताय किती मस्त असा कलर आलेला आहे, खूप छान झालेला आहे. तर तर दुसरं जे आहे ते पण मी अशाच प्रकारे राहिलेलं जे आहे ते काढून घेणार आहे. आता एका प्लेटमध्ये टाकते. किती कुरकुरीत झालेत आणि कसा क्रंची असा आवाज येतोय तुम्हीच पाहू शकताय. एकदम छान असा कुरकुरीत आवाज येतोय आणि कलरही खूप छान झालेला आहे, एकदम भाकरवडीसारखंच दिसते. तर नक्की ट्राय करा, खूप छान झालेला आहे. तुमच्या मुलांच्या टिफिनला देऊ शकता. कधी समोसा तुमच्या मुलांना खावंसं वाटत असेल, मैदा चांगला नसतो शरीरासाठी, तेव्हा तुम्ही झटपट रेसिपी तुमच्या मुलांना देऊ शकता. अगदी काही वेळामध्ये कमी साहित्यामध्ये झटपट अशी होणारी रेसिपी आहे, एकदम कुरकुरीत होते. नक्की ट्राय करा. पाहू शकता किती मस्त झाली, आतून सॉफ्ट आणि बाहेरून क्रंची, खूप छान झाले. नक्की ट्राय करा. आता दुसरा पण समोसा तुम्हाला मस्त दाखवते. आतमध्ये खूप छान अशी रेसिपी झालेली आहे. आतमध्ये भरभरून असा आपण आलू भरलेला आहे, तर खूप छान दिसते. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्ही जर ट्राय केलं तर तुमचे रिव्ह्यू कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. पाहू शकताय किती मस्त अशी रेसिपी दिसतीये, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. नक्की ट्राय करा आणि प्लीज जाता जाता सबस्क्राईब बटन दाबायला विसरू नका.